नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कैलासवासी श्रीरंग आनंद पवार यांच्या तृतीय स्मरणार्थ अमरापूर येथे भव्य बैलगाडा शर्यत भरवल्या गेल्या आहेत. आणि मित्रांनो, या मैदानात सर्व टॉपचे नंदी आज आले आहेत. तर या मैदानात मित्रांनो गटालाच काटाकीर लढती झाल्या आहेत. चला तर बघूया लढतीमध्ये काय काय झालं ते. मित्रांनो, गट क्रमांक 5मध्ये निंबाळकर सर यांचा सुंदर विरुद्ध घरणिकीचा राजा विरुद्ध शिरसवडीचा रायफल या नंदींमध्ये टॉपची लढत झाली. आपण जर बघायला गेलो तर सुट्टीपासून सर्व नंदी सोबत होते, परंतु शेवटी घरणिकीचा राजा गरिबाचं सोनं याने गटपास केला. आणि मित्रांनो, काटाकीर अशी लढत आपल्याला बघायला भेटली आणि या लढतीमध्ये घरणिकीचा राजा आणि लक्ष विजयी झाले. त्यानंतर मित्रांनो, दुसरी लढत आता आपण बघूया. मित्रांनो, आज निंबाळकर सर यांच्या सुंदरची तर गटाला हार झाली, परंतु निंबाळकर सरांचा सर्जा आणि आज द्वारलीचा हरण्या यांचा पायरा झाला आहे. आणि गट क्रमांक 8मध्ये हरण्या आणि सर्जाचं निर्विवाद वर्चस्व यांनी चांगल्या अशा अंतराने गटपास केला आहे. आणि मित्रांनो, आज सप्त हिंदकेसरी बकासूरसुद्धा गटपास झाला आहे. त्याच्यामुळे सेमीला पुन्हा एकदा मित्रांनो सर्जा आणि बकासूरची चांगली अशी एक लढत प्रेक्षकांना बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, सेमीला सर्व टॉप नंदी गेले आहेत, त्याच्यामुळे चांगली अशी लढत आज अमरापूर मैदानात बघायला भेटेल. फक्त आज पाऊस पडायला नको. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.